ज्यांचे आत्ता सफल विचारला गेले ते पक्षाचे अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते ज्यांच्या फाती ज्यांनी आमदेगाव तालुक्यात नव्हे ते सबन महाराष्ट्राच्या नावले होती देशाच्या लोकसभेमध्ये वाजवला अशा अत्यंत जागरूक आणि कर्तृत्वान खासदार डॉक्टर अमोल आणि त्यांचे या ठिकाणी असलेले सगळे सहकारी विधानसभा सदस्य संघटनेचे पदाधिकारी आणि हजार तीन ये तीन तास भर उन्हा मध्ये बसलेले आव्हान सगळे बंद वगिनी बऱ्याच दिवसातून आज जाहीर सभेच्या निमित्ताने किंवा सगळ्यांच्याकडे आज मिळालं एक वेगळा काळ आहे देशामध्ये वेगळं आहे नाही भारताच्या शेतीची इमान राखणारे आपण सगळेजण या ठिकाणी आहात आणि आज देशाचा काना खोफावली कुठं मी गेलो तर देशाचा हा काय आईची इमान राखणारा शेतकरी दा। वर्ग अस्वस्थाही संकटात मेहनत करतो घाम राहतो त्याच्या घामाची किंमत त्याच्या फजरात करत राहील अनेक फिक घेतली जातात पण त्या फिकाची किंमत त्या शेतकऱ्याच्या फर्ज करत राहील आणि खर्च अधिक यावर उत्पन्न कमी ही स्थिती झाली तर कर्ज बाजारी होत आणि कधी कधी ते कर्ज धोक्यात एवढं बसतं की घरातली भांडी कुंदी ही काढण्याची भूमिका सावकार किंवा येऊन बँका सुद्धा घेतात आणि ही स्थिती बघितल्याच्या नंतर सन्मानानं जगायची इच्छा ज्या शेतकऱ्याची आहे तो कधी कधी आत्मस्थ्याच्या रक्ष्याला जातो हे चित्र आज देशामध्ये आहे आपण रोज बघतो टेलिव्हिजन असो वर्तन खर्च असो देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेब यांची रोज एक जाहिरात असते की मी तुला गॅरंटी देतो मोदीची गॅरंटी कशाची गॅरंटी तुला शेती भागाची किंमत चांगली होईल तुझ्या फोराला नोकरी मिळेल तुझा माल जगाच्या बाजार जाईल त्याची किंमत चांगलीच वाहन मिळेल ही गॅरंटी मोदी देतात एका बाजूला यांची गॅरंटी आणि दुसऱ्या बाजून दर तर दर दिवसाला असुली राखून आज फारच हे चित्र या देशामध्ये बघायला मिळते आणि म्हणून ही शेती किती दिवस चालून द्यायची याचा विरोध करायच्या करायचं जर ठरवलं तर आपण करू शकतो मला असंच आहे तुम्ही लोकांनी माझ्याकडे देशाच्या शेतीची जबाबदारी दहा वर्षासाठी दहा वर्षांनी शेतीचा मंत्री होतो असंच आहे की शेती मंत्री म्हणून रा राष्ट्रपती भवनमध्ये सहत घेतली आणि घरी आलं पहिली फाईल माझ्याकडे आली आणि त्याच्यामध्ये लिहिलं असतं की या देशामध्ये गहू आणि तांदूळ याचा साठा नाही आहे 心臓でね、こういう人生。まあ、フェンデシンャツはあんなわけ。じゃあ、だって今のゾウファリネ。ミササス。せっかく言ってました。と、まずお母さんも同じなわけだ。あに、やんでしゃば。せっちゅうファランデソン。おやつはだって。あに、フェンデシャツは何やねんでしょ。時間ですわ。必死にわい शेती भागाच्या किमती वाढवल्या बँकेच्या कर्जाचा व्याज दर कमी केला केली आणि त्याचा परिणाम हा झाला की मी ज्या वेळेला शेती खात्याची जबाबदारी सोडली त्यावेळेला या देशाच्या तुमच्यासारख्या शेतकऱ्यांनी जगामध्ये सगळ्यात जास्त तांदूळ आम्ही शिकवतो हा इतिहास केला どんの噂が、こそ、入いちゃうしなきゃな。どのな噂、さかい。ひちゃうしなきゃじちゃなきゃあっちへきがるで。はい。おじいさんはな、やさくやくしてたさ、おじいあっさない。じゃな、あっさかけて。ごちそうさ。いろいろかな、つぶがったきゃ。もしゃもしゃかな。 झारखंड नावाचं राज्य त्या झारखंड आदिवासींचे राज्य त्या आदिवासींच्या राज्यामध्ये मुख्यमंत्री काहीतरी खोचा खचरा झाला आणि मुख्यमंत्र्याला आज सुरु टाकले दिल्लीचं राज्य केजरीवाल नावाचा मुख्यमंत्री अतिशय उत्तम राज्य चालवत त्याचे सहकारी राज्य चालवत प्रधानमंत्र्यांना अवलंच राहील त्यांच्या मनासारखं काम करत नाही परिणाम काय त्याच्या दोन तीन वंशांना सुरू राहतात आणि मुख्य वंशांना सात आहे या फाटोड्या आज उद्या कदाचित त्यांना सुद्धा अटक केली जाईल हे काय चित्र मुख्यमंत्र्यांना अटक करायचं महाराष्ट्राचे गृहमंत्री अनिल देशमुख यांना अटक केली कशासाठी असं की त्यांचा आरोप होता की त्यांनी शिक्षण संस्थेमध्ये शंभर कोटी विभाग घेतले त्यांना सहा महिने चौकशी झाली आणि नंतर सिद्ध काय झालं एक कोटीच्या घरच्या कमी रक्कम ही शिक्षण संस्थेच्या साठी घेतली हा त्यांच्याचा आरोप स्वतः एक नवा भारसा सुद्धा त्यांनी घेतला नाही पण सहा महिने त्यांना आज ठेवले सहा महिन्याचे संपादक शिवसेनेचे नेते संजय राऊत त्यांची ही राज्य नाही परिणाम काय राज्यकर्त्यांना त्यांच्या खचरावरला त्यांना सुरुवात टाकले त्या आजचे सहा महिने त्यांना सुरुवात ठेवले याचा अर्थ एकच आहे की आजचे राज्यकर्ते त्यांच्या मनासारखी जीव भूमिका कुणी करत नसेल तर सत्तेचा गैरवाह करून त्याला तुरुंगात ही भूमिका घेतली जाते आणि म्हणून एक प्रकारचं आव्हान आज आपल्या सगळ्यांच्या समोर आहे आणि एक गोष्टी सांगतायची आज प्रधानमंत्री कुठं कुठं काय काय बोलतात महाराष्ट्राचे एक मुख्यमंत्री होते त्या मुख्यमंत्र्यांचं नाव अशोक चव्हाण त्यांच्याबद्दल प्रधानमंत्र्यांनी कुठली जाहीर बातमी केली भाषण केलं परिणाम काय झाला दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी अशोक चव्हाण उठले मुख्यमंत्री ज्यांना काँग्रेसने दिले ते विसरले आणि भाजपामध्ये जाऊन बसले आज या ईडीच्या दमदातीने सीबीआयच्या दमदातीने अटक करण्याच्या दमदातीने पक्ष फोगण माणसं फोडणं फोडणं त्यांना जायचं असेल तर तुरुंगात जावं लागेल नाही तर आमच्या पक्षामध्ये जा एक साधी म्हण त्यां आली कशी आली रस्ताचांचा एक नारा आहे रस्ताचांचा नारा तुरुंगापेक्षा वाज फवारा आली तुरुंगापेक्षा वाजव फवारा ही भूमिका आज, आज या देशामध्ये अनेक राज्याचे नेते हे स्वीकारायला लागलेले आहेत आज या फाची स्थिती आज या देशामध्ये या राज्यकक्षांनी केलेली आहे त्याच्याशी संघर्ष करण्याच्या बद्दलची भूमिका ही आपल्या सगळ्यांना ही करावं लागेल महाराष्ट्रामध्ये आपण लोकांनी फक्त उभा केला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची निर्मिती किंवा लोकांच्या हातीवर आम्ही लोकांनी केली तो फक्त फोडला आजच्या भाषाचे लोक बाहेर गेले फोडले गेले अनेक लोक आहेत ज्यांना निवडून करून दिले निवडणुका मागच्या असा आज मागच्या निवडणुकीमध्ये असल्या जिल्ह्यामध्ये जिन्नर असो अंबेगाव असो खेळ असो इंदापूर असो लालामुशी असो इतक्या सगळ्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार हे यशस्वी झाले हे उमेदवार कुणाच्या नावाने निवडणूक रोजत होते कुणाचा फोटो हा निवडणुकीमध्ये त्यांनी वापरला आणि हे सगळं व्हायचं आज कुठून तरी दमदाती आली भीतीचं संकट आलं तुरुंग चाकांची धमकी आली की असे अनेक लोक लक्ष सोडून आज दुसऱ्या बाजूला गेलेलं हे तिथं अफसर सगळ्यांना दिसत आणि म्हणून आज अफसरा जागं व्हावं लागेल मला आश्चर्य वाटलं की अनेक ठिकाणी तुमच्या दिल्यामध्ये तुमच्या तालुक्यामध्ये अनेक लोकांनी माझ्यावर काम केलं स्वामानिकपणे काम केलं अण्णासं गावचे होते माझ्या आईबरोबर तरी काम केलं आणि माझ्या घर काम करणार दत्ताचं वैशील होतं अनेक सरकारी सांगता येतील विठ्ठलराव वानखेडे होते बाबूराव दादा बांगर होते श्री सैद होते मातारराव दादा दादा होते आज हे लोक नाही पण या लोकांचं वैशिष्ट्य काय होतं वैशिष्ट्य होतं निष्ठा होती त्यांच्याकडे निष्ठाची ही त्यांनी कधी केली नाही अनेक गोष्टी सांगता एका बाजूने या तालुक्यानं निष्ठा देणारे दसू भात्रांच्यासाठी आमच्या सरकारने आणले ज्यांवर साथ दिली आणि आजकाल बघता आम्ही ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे दसुभ्रांचा वारसा आहे त्यांनी काय केलं त्यांना काय द्यायचं ठेवलं काय कमी द्यायचं ठेवलं विधानसभा दिली मंत्री भर दिलं अनेक मंत्री भर दिली विधानसभेचं अध्यक्ष भर दिलं देशाच्या साखरधंद्याचं संबंध हिंदुस्थानचं अध्यक्ष भर दिलं अनेक संस्थेवर काम करण्याच्या संबंधीची संधी आणि प्रतिष्ठा दिली आणि एवढं सगळं दिल्याच्या नंतरसुद्धा दस्तुहारसांच्या वेळी जी निष्ठा होती त्या निष्ठेची एक खास सत्य सुद्धा निष्ठा आज निघून जाण्याच्या समोरची भूमिका घेतल्याच्या चा, नंतर या नेतृत्वाने दिली आणि म्हणून जे निष्ठेला प्रामाणिक राहत नसतील आम्हा लोकांच्या निष्ठेला साथ देत नसतील ते तुला सत्यामुळे निवडून देणाऱ्या नागरिकांशी सुद्धा निष्ठा ठेवणार नाही ही भूमिका आपल्या सगळ्यांना लक्षात ठेवा लागेल आणि हे तिथं बदलायचं असेल तर आपल्याला जागं व्हावं लागेल येईल निवडणूक लोकसभेची निवडणूक होईल आधीच्या आमच्या सरकारने सांगितलं की आज डॉक्टर कोल्हाच्यासारखा एक अतिशय उत्तम खासदार तुम्ही लोकांनी निवडून दिला सर देशात त्यांचं नाव व्यक्ती केलं लोकसभेमध्ये डॉक्टर अमोल कोवले वगळला वगैरे आल्याच्या नंतर खासदार लोक अत्यंत शांतपणाने त्यांचे विचार त्या ठिकाणी ऐकतात आणि त्याचं कारण असं की त्यांची वांदिची प्रामाणिकपणाची तुमच्याशी त्यांची निष्ठा आहे तुम्ही त्यांना मत देऊन मोठ्या मतदान देशाच्या फादलमध्ये वाचवलं याचं अखंड स्मरण हे ते आंतरकरणामध्ये ठेवतात आणि आपल्या मतदारांची प्रामाणिक फळाची भूमिका घेतात आणि म्हणून अशा निष्ठान लोकांची आज गरज आहे महाराष्ट्रामध्ये आम्ही निकाल घेतात किती अडचणी देऊ महाराष्ट्राचा काना खोकता या पुढच्या दोन महिन्यामध्ये फिरून जाजू आणि सामान्य माणसाला जागा करून निष्ठावण आणि महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या हिताची जखमी करणारे उमेदवार विजयी कसे होतील याची आम्ही काळजी घेऊ त्या कामाला तुमच्या सगळ्यांची सास पदेल एवढंच या ठिकाणी सांगतो आज डॉक्टर कौल ज्या पद्धतीने गेलं फार सर्व महाराष्ट्राचं आणि तुमच्या नावलोखीत वर्गला त्या भूमिकेला तुमच्या सगळ्यांची शक्ती मनापासून पाठिंबा हा वेळ अशाच प्रकारची अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि अधिक न बोलता अनेक तास या ठिकाणी बसला तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो आणि माझे दोन ठेव देतो